नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नाशिक महानगरपालिकेकडून अग्निशमन विभागाची मोठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. या संदर्भातली अर्ज प्रक्रिया कधी सुरू होते आहे, किती पदं आहेत, या संदर्भातली अतिशय महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघा विद्यार्थी मित्रांनो, 4 नोव्हेंबरचा ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे. नाशिक महानगरपालिका पदभरती. नाशिक महानगरपालिकेच्या आस्थापनेवरील गट क व गट ड मधील आपत्ती व्यवस्थापन व अग्निशमन संवर्गातील रिक्त पदे सरळ सेवा भरती प्रक्रियेद्वारे भरण्यासाठी प्रस्तुत जाहिरातीत नमूद केल्याप्रमाणे पदांची शैक्षणिक अर्हता व इतर अटी शर्तींची पूर्तता करण्याच्या पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. ओके, तर गट क आणि गट ड ची ही जाहिरात आहे. आता याच्यामध्ये बघा, पद दोन आहेत, एक चालक, यंत्रचालक, वाहन चालक, अग्निशमन. आता विद्यार्थी मित्रांनो, याचं गट क संवर्गातील पद आहे. S7 याची वेतन श्रेणी आहे, जवळपास 21,700 ते 69,100 पर्यंत इतकं पेमेंट असणार आहे आणि 36 पदांची ही जाहिरात आहे. त्यानंतर दुसरं म्हणजे फायरमन, अग्निशमन विभागामध्ये फायरमनचं हे पद आहे, गट ड या संवर्गातील पद आहे. S6 ची वेतन श्रेणी आहे आणि 19,900 ते 63,200 पर्यंत तुमचं पेमेंट असणार आहे आणि याची पदसंख्या खूप मोठी आहे, जवळपास 150 पदांची ही जाहिरात आहे विद्यार्थी मित्रांनो. आता याच्यामध्ये जे ऑनलाईन अर्ज नोंदणी जी आहे ती तुमची 10 नोव्हेंबर पासून तुमची अर्ज प्रक्रिया सुरू होत आहे. ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्याचा जो अंतिम दिनांक आहे हा 1 डिसेंबर 2025 असणार आहे. त्याच्यानंतर ऑनलाईन पद्धतीने शुल्क भरण्याची अंतिम मुदत 1 डिसेंबर असणार आहे. त्यानंतर परीक्षेसाठी ऑनलाईन प्रवेशपत्र उपलब्ध करून देण्याचा दिनांक परीक्षेच्या 7 दिवस आधी तुम्हाला हॉल तिकीट उपलब्ध होणार आहे. त्यानंतर ऑनलाईन परीक्षेचा दिनांक प्रवेशपत्रात नमूद केल्यानुसार नाशिक महानगरपालिकेच्या संकेतस्थळावर उपलब्ध असेल. आता याच्यामध्ये जे ओपन कॅटेगरी आहे त्याची 1000 रुपये फी आहे आणि इतर प्रवर्गासाठी 900 रुपये फी आहे. तर खूप मोठी संधी विद्यार्थी मित्रांनो तुमच्यासाठी असणार आहे. जे विद्यार्थी पात्र आहेत त्यांनी नक्की फॉर्म भरायचा आहे. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला नक्की फॉलो करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.